सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, अकोला असेल, अमरावती असेल, हिंगणघाट, मलकापूर, सोलापूर, वाशिम, हिंगोली, नागपूर, सावनेर, मेहकर अशा महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेत हरभऱ्याला काय दर मिळत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे आपली बाजार समिती येतोपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक नीट पहा. तुम्हाला हे दर रोज तुमच्या मोबाईलमध्ये जर पाहायचे असतील तर लगेचच चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक झालेली आहे 44 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 7000 रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतोय हरभऱ्याला 8200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे मुंबई. आवक झालेली आहे 1788 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय हरभऱ्याला 8800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे हिंगोली. आवक झालेली आहे 1000 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 4900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो हिंगोली बाजार समितीमध्ये हरभऱ्याला 5400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अमळनेर. आवक झालेली आहे 6000 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 5100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 5405 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे कारंजा. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 5500 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटलेला आहे कारंजा बाजार समितीमध्ये 4945 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला आहे 5250 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झालेली आहे फक्त 35 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 6000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे मेहकर. आवक झालेली आहे 1100 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 4500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 5305 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे सोलापूर. आवक झालेली आहे 80 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 4950 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 5250 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे शेवगाव. आवक झालेली आहे 2 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 5150 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 5150 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे मूर्तिजापूर. आवक झालेली आहे 3700 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 5155 आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 5435 रुपये प्रति क्विंटल.